पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
फलटण शहरातील एका हॉटेल व्यावसायिकाला हनी ट्रॅपमध्ये अडकवून अपहरण करत 4 लाखांची खंडणी उकळल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी महिलेसह 7 जणांना पोलिसांनी गजाआड केलंय. या टोळीनं फलटण, लोणंद परिसरात आणखी गुन्हे केले असल्याचा पोलिसांना संशय आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीचा फलटणमध्ये हॉटेल व्यवसाय आहे. गेल्या 4 महिन्यांपासून एक महिला जेवणाचं पार्सल नेण्यासाठी हॉटेलमध्ये येत होती. महिलेशी ओळख झाल्यानंतर 30 ऑगस्ट रोजी त्यांनी मोटारसायकलवरून लोणंद वीर धरण या ठिकाणी फेरफटका मारला. लॉज न मिळाल्यानं परत येत असताना दोघांनी त्यांना अडवलं. आमच्या बहिणीला घेऊन कुठे फिरतो आहेस असं म्हणत मारहाण केली. हॉटेल व्यावसायिकाला मारहाण होत असताना संशयित महिला तिथून निघून गेली. त्यानंतर तिघांनी व्यावसायिकाला बलात्काराची केस दाखल करणार असल्याची धमकी दिली आहे. त्याच्याकडून बळजबरीनं फोनपेद्वारे 26,000 रुपये घेतले. आणखी 4 लाख रुपये घेऊन येण्यास सांगितलं. पैसे घेऊन आला नाहीस तर नग्न फोटो बलात्कार केल्याबाबत वधवून घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. पोलिसांनी संशयित महिलेला ताब्यात घेऊन चौकशी केली असता या गटातील अन्य संशयितांची नावे सांगितली आहेत. यावरून उमेश संजय खोमणे राहणार खराडेवाडी तालुका फलटण, गणेश बाळू मदने राहणार खामगाव तालुका फलटण, कुमार उर्फ बोक्या लक्ष्मण शिंदे राहणार भाडळी खुर्द तालुका फलटण, अजय उर्फ स्वागत आनंदराव चव्हाण राहणार झिरपवाडी तालुका फलटण, आकाश काशीनाथ डांगे भाडळी बुद्रुक तालुका फलटण, अनिल गजरे आणि संशयित महिला अशा 7 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. हनी ट्रॅपमध्ये अडकवून खंडणी उकळणारे सर्व संशयित हे सराईत गुन्हेगार आहेत. या टोळीनं फलटणसह लोणंद भागात देखील आणखी यापूर्वी लोकांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून पैसे उकळले असल्याचा पोलिसांना संशय आहे. कोणाकडून अशा प्रकारे पैसे उकळले असल्यास त्यांनी फलटण पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचं आवाहन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी केलं आहे.